नमस्कार, मी शीतल पटवर्धन, Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. बाहेर पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे साहजिकच आपल्याला चमचमीत पदार्थ खावेसे वाटतात. पण जर तुमची तब्येत काही कारणाने ठीक नसली तर मात्र अजिबात असे पदार्थ खावेसे वाटत नाही, तर अगदी साधे सोपे जेवावं असं आपल्याला वाटतं. मग अशा वेळेला आपल्याला पहिल्यांदा आठवण कशाची होते, तर ती मुगा तांदूळाच्या खिचडीची. अशीच आपण पथ्याची साधी सोपी खिचडी करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. याआधी मी लाल तांदूळाचा गुरगुट्या भात तुम्हाला दाखवला होता, तर तो तुम्ही बघितलात की नाही? नसलात तर जरूर पहा, त्याची लिंक मी टाकते. चला तर मग आपण सुरुवात करूयात. इथे मी अर्धी वाटी बासमती तुकडा तांदूळ आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे, ते नंतर मी धुवून घेणार आहे. तसंच एकीकडे कोथिंबीर, कढीपत्ता ही सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता इथे जो तुम्हाला मिसळणाचा डबा दिसतोय तर तो म्हणजे आपला औषधाचा डबा असल्यासारखा नाही का हो? यातल्या प्रत्येक पदार्थाचा आपल्या शरीराला काही ना काहीतरी उपयोग आहे आणि म्हणून ते आपण रोजच्या रोज उपयोगात आणत असतो. म्हणूनच भारतीय खाद्यसंस्कृतीला जगात जी महत्त्व आलेलं आहे ते याच कारणामुळे. आता इथे मी पाणी तापत ठेवलेलं आहे. नेहमी आपण दुप्पट पाणी घालून साधारण भात करतो म्हणजे चांग म्हणजे तो चांगला होतो, पण इथे मी जवळजवळ चौपट पाणी घेतलेलं आहे, कारण मला ही खिचडी खूप मऊ करायची आहे. तर इथे आपल्याला दिसतंय की पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, पण तेलसुद्धा मी अगदी फक्त तीन चमचे तेल घातलेलं आहे, कारण ती आपण पथ्याची करतोय म्हणून. आता ह्या तेलामध्ये मी मोहरी घालते. मोहरी घालून झाल्यानंतर जिरं, जिरं हे सुद्धा पाचक म्हणून आपण खातो. जिरं, हिंग, हिंगसुद्धा पोटाला खूप चांगला. त्याच्यानंतर मेथीचे चार दाणे टाकायचे, मेथीसुद्धा पोटासाठी चांगली असते, तब्येतीसाठी. आणि ते झाल्यानंतर हळद, हळद तर आपल्याला माहितीच आहे हळदीचं महत्त्व किती आहे ते. आता ह्याच्यामध्ये दोन दाणे ओव्याचे जरी तुम्ही घातलेत ना तरीसुद्धा चालू शकेल. हळद घालून झाल्यानंतर आपण कढीपत्ता घातला. कढीपत्त्याचा फ्लेवर पण चांगला येतो एकतर, आणि तो तब्येतीला पण खूप चांगला आहे म्हणून. त्याच्यानंतर हे जे धुतलेले तांदूळ होते तर ते आपण घालून ते दोन्ही डाळ तांदूळ परतून घेणार आहोत. परतल्यामुळे काय होतं की पचायला भात हलका होतो तयार, म्हणून मग आपण ते परतण्याची क्रिया करतो. तर हा एक थोडासा मी प-, परतून घेते आणि परतत असतानाच त्याच्यामध्ये आपण काही पदार्थ घालणार आहोत.
सगळ्या बाजूनी नीट चांगला तांदूळ डाळ ते परतून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये किंचित मी तिखट घालते, पण तिखट मुळात म्हणजे तिखट लागायला नको आहे, किंचित फ्लेवरसाठी आपण घालतोय, त्यामुळे तुम्हाला दिसतंच आहे की किती मी थोडंसं घातलं आहे ते. ते झाल्यानंतर आपण मीठ पण त्याच्यामध्ये घालतोय. मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं आपण साखर घालणार आहोत त्याच्यामध्ये. साखर किंवा कोणाला गूळ आवडत असला तर गूळ घातला तरीसुद्धा चालेल. तर ती साखर घालणार आहोत. आणि साखर घालून झाल्यानंतर परत एकदा नीट ढवळून घेऊयात आपण. आणि मग शेजारी जे आपण पाणी तापत ठेवलेलं आहे तर ते पाणी त्याच्यामध्ये घालूया. खिचडी सैलसर होण्यासाठी म्हणून ते मी पाणी जरा जास्तीच ठेवलेलं आहे. आणि कसं होतं की जसं आपण मऊभात करताना सब पाणी भरपूर ठेवतो तर तसंच म्हणजे ते जे सगळे अर्क असतात, सगळे फ्लेवर्स असतात, तर ते त्या पाण्यामध्ये उतरतात. म्हणजे नंतर पाणी घालणं आणि सुरुवातीलाच पाणी घालणं याच्यामध्ये सुद्धा खूप फरक पडतो. मऊभात करताना सुद्धा आपण असंच करतो की त्यातला जो तो सगळा भातातला रस आहे तर तो त्याच्यामध्ये पूर्ण उतरतो किंवा जे पदार्थ आपण घातलेले असतात त्याचेसुद्धा फ्लेवर पण उतरतात आणि त्याचं औषधी गुण पण उतरतात. म्हणून आता त्याच वेळेला मी कोथिंबीर पण घातली, म्हणजे कोथिंबीरीचा स्वादही येईल आणि त्याचे गुणधर्म पण त्याच्यामध्ये उतरतील. तर अशा पद्धतीने आपलं सगळं घालून झालेलं आहे. मसाला किंचित घातला आहे मी, फार नाही घातलेला. नेहमीच आपला जो काळा मसाला किंवा गोडा मसाला आपण म्हणतो त्याचीसुद्धा मी लिंक माझ्या याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. तोसुद्धा तुम्हाला म्हणजे कधीही कशातही एवढासा घातला तरीसुद्धा फ्लेवर आणि चव याच्यासाठी अतिउत्तम आहे आणि अतिशय सुंदर होतो आपला हा मसाला. तुम्ही नक्की करून बघा तो. तर आता हे पाणी जवळजवळ आटत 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 असं आलेलं आहे, दिसतंय तुम्हाला ते. थोडंसं पाणी परत एकदा घातलं आहे, कारण ते मला मऊ करायचं ना खिचडी, त्याच्यामुळे मी थोडं पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी हे करण्याचा प्रयत्न करते, सांभाळण्याचा. तर आता हे थोडंसं झालं की मग मी तुम्हाला नंतर दाखवते. इथे तुम्ही बघितलं असेल की आपण या रेसिपीमध्ये कांदा लसूण अजिबात घातलेलं नाही आहे. पण ते का नाही घातलं माहिती आहे का, कारण जेव्हा आपल्याला बरं नसतं ना तर त्यावेळेला आपल्याला हे दोन्ही पदार्थ नकोच वाटतात खायला.
त्यामुळे अशी खिचडी पथ्याची तुम्हाला फक्त घरीच खायला मिळेल, म्हणून मग तुम्ही नक्की करून बघा. आता खिचडीतलं आपलं पाणी आटत आलेलं आहे, आटलंच आहे म्हणजे. आता ही आपण डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच्यावर नारळ, कोथिंबीर आणि तूप असं घालायचं आणि मग ती छान बाऊलमध्ये घेऊन खायची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते जरूर कळवा मला आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूच नवीन आणि अशाच उपयुक्त रेसिपीसह. Thank you.